श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, आपण प्रत्येकाचे संसार बघित असतो. कोणी खूप गरीब असतं, रोज मजुरी करून आपला संसार चालवित असतो, खूप कष्ट मेहनत करून आपला संसार चालवित असतो आणि प्रत्येकाला असं वाटत असतंय की आपली परिस्थिती सुधारावी, आपला संसार हा धनवान असावा, हे प्रत्येकाला वाटत असते. म्हणून आपण माझ्या दिव्यात्मन मित्र, आपण कितीही गरीब असाल, आपण कष्ट मेहनत करून आपलं जीवन चालवित असाल, रोज मजुरी करून आपलं आपण जीवन चालवित असाल, हे जीवन चालवित असताना आपण एक भगवंताचा एक मंत्र आहे, तो मंत्र हमेशा आपण जपत जा. दत्तप्रभूंची सेवा आपण नित्य करीत जा. दत्तप्रभूच्या सेवेचा आधार आपल्या जीवनाला असू द्या. आपण रोज मजुरी करणारे असाल, आपण खूप कष्ट मेहनत करून संसार चालविणारे असाल तरी आपल्याला जीवनामध्ये खूप आर्थिक लाभ होऊ शकतो. आपण आपली परिस्थिती खूप चांगली होऊ शकते. आपल्याला पैसे कमावण्याचे, पैसे मिळवण्याचे मार्ग सापडतात. हे दत्तप्रभूंची कृपा होते. म्हणून दत्तप्रभूच्या सेवेमध्ये काही जास्त करावं लागत नाही. आपण सकाळी उठून फक्त श्री गुरु चरित्रामृत वाचा आणि एक जादुई मंत्र आहे दत्तप्रभूचा, तो आपण फक्त एक माला जपा. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीम विद्युत जिव्हाय माणिक्य रूपिणे स्वाहा. परत एकदा ऐका, ओम ह्रीम विद्युत जिव्हाय माणिक्य रूपिणे स्वाहा. हा मंत्र फक्त एक माला आपण जपा सकाळी आणि नंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा फक्त आपण एक माला जाप करा. हमेशा हे नित्य दत्तप्रभूची ही सेवा करा. आपण कितीही कष्ट मेहनत करणारे असाल, आपण कितीही गरीब असाल तरी हा जादुई मंत्र असा आहे, हा जपल्यानंतर दत्तप्रभू आपली परिस्थिती खूप चांगली सुधारेल, आपल्यावर कृपा होईल, आपल्याला पैसे कमवण्याचे मार्ग सापडतील.
आणि आपण अवश्य धनवान व्हाल, हे मी सत्य सांगतो. म्हणून ही दत्तप्रभूची सेवा आपण करा, नित्य करा. दत्तप्रभूची कृपा आपल्यावर नित्य राहील. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.